नमस्कार, मी Karishma, my Marathi twenty four into seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत मुळशी तालुक्यातील घोटवडे या गावी. घोटवड्याला जर पाहिलं तर जवळजवळ बारा ते चौदा वाड्या आहेत आणि त्या चौदा वाड्यांपैकी एक जर म्हटलं तर ही गोडंबेवाडी येते. या गोडंबेवाडीमध्ये एक स्वतंत्र सैनिक आहेत, माजी सैनिक खरं तर आहेत. मी भेटणार आहोत तुम्हाला माजी सैनिकांना. आज त्यांच्याकडे जर पाहिलं तर अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत जर घेतलं तर जेजुरीच्या खंडोबा. आणि या खंडोबाचं पाहिलं तर आज तो नेहमी प्रत्येकाच्या घरोघरी लग्नानंतर न केला जाणारा हा जागरण गोंधळ, हा जागरण गोंधळ अवश्य केला जातो. हा देखावा खरं तर कशा पद्धतीने केलेला आहे मी तुम्हाला दाखवतोय माजी सैनिक गोडंबे यांच्याकडे. चला तर आपण पाहूयात गोडंबे यांच्या घरचा देखावा. चला तर मी दाखवतोय तुम्हाला महाराष्ट्राचा आराध्य दैवत जेजुरीचे खंडोबा रायाचा असणारा हा जागरण गोंधळ. मी जे पाठी दाखवतोय नावाचा बोर्ड आहे, नायब सुभेदार रमेश मस्कू गोडंबे माजी सैनिक, मुळशी तालुक्यातील असून गोडंबेवाडीतील हे असणारे माजी सैनिक. आणि माझ्याबरोबर या दाखवतो तुम्हाला जेजुरीच्या गडावर असणारं हे जागरण गोंधळ. प्रथमतः दर्शन घेऊयात या गणरायाचं. गणरायाच्या झालेल्या आगमनाला गोडंबे परिवाराने सुंदरसं रूप असं असणारं हे गणेश यांचा केलावा केलेला आहे या ठिकाणी हा देखावा. या देखाव्याला असणारं हे दोन्हीही बाजूला सुरेख पद्धतीने केलेलं सुंदरसं असं श्रीकृष्ण आणि राधेचं ठेवलेलं रूप आणि मध्ये बसवलेली या ठिकाणी महालक्ष्मी. आणि जे आहे दैवत खरं तर छत्रपती शिवाजी राजांचं, ह्यांनाही हे परिवार कुठेही विसरलेला आपल्याला या ठिकाणी दिसत नाही आहे. कारण या ठिकाणी पाहिलंच तर असं सुंदरसं असं महाराजांची प्रतिमा या ठिकाणी त्यांनी स्थापन केलेली आहे. शेतकरी मुळशी तालुका असल्या कारणाने असणार आहे ती एक सुंदरशी बैलजोडी की या मुळशी तालुक्यातील असणारं सर्व भागातील महिलांचं शेतकरी कुटुंबातील असणारी बैलगाडी आणि ही बैलांची जोडी बळीराजा, हा बळीराजाचं राज्य आल्याच्या नंतरनं बळीराजा सुकवल्यानंतरनं संपूर्ण देश खरं तर सुकवला जातो. आणि त्याच पद्धतीने बसवलेली पारंपरिक पद्धतीने असणारी ही गौराई, गौराईचा केलेला हा खंडोबातील जेजुरी गडावरील खंडोबाचं हे दर्शन आपल्याला खरं तर आज या मुळशी तालुक्यातील गोडंबेवाडी गोडंबे परिवाराने खरं तर या ठिकाणी केलेलं आहे. मी या स सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. तर या ठिकाणी असणाऱ्या जागरण गोंधळाला खरं तर खंडोबाचं आणि देवीची जी पूजा केली जाते, आरास केली जाते, मांडणी केली जाते, ते या पद्धतीने असणारी ही मांडणी आहे. या ठिकाणी एक देखावा जर म्हणावं तर अंधश्रद्धा नाही, परंतु पारंपरिक पद्धतीने चालत आलेला हा जेजुरीच्या गडावरील असणारा पारंपरिक पद्धतीचं अंगात येण्याचं जे वारं आहे ते अगदी काही क्षणाचं ते असू द्यात. त्याच्यानंतरनं त्यांना हळदी कुंकाचं देणारी एक गौरी आहे. त्यानंतरनं या ठिकाणी पाहिलं तर आपण तर वाघ्या मुरळीपैकी असणारे जे मुरळी जे म्हटलं जातं ते संबळवादक आहे. या ठिकाणी छानशा पद्धतीने केलेली फुगडी खेळणारी गौरीच्या समोर एक छोटेसे फुगडी खेळणाऱ्या दोन मुली दाखवलेल्या आहेत. त्याच पद्धतीने इकडे दिवटे दाखवलेले आहे आपल्याला. दिवट्या देखील या ठिकाणी बसलेला आहे. सुंदरशा पद्धतीने केलेली दिवटी या ठिकाणी खरं तर लावलेली आहे. आणि शेवटचा कार्यक्रम जर केला जातो तर तो कार्यक्रम जर म्हटलं तर ते येतं की खंडोबाच्या याचा नंगर तोडणे. हा नंगराचा कार्यक्रम देखील यांनी या ठिकाणी सुंदरशा पद्धतीने या ठिकाणी असा केलेला आहे. आणि जे नंगर तोडणारे जे आहेत तर ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. तर अशा पद्धतीने केलेला हा गौरी गणपतीच्या वेळेचा हा देखावा सुंदरशा रीतीने केलेला आहे. आपण खरं तर जाणून घेऊयात या ठिकाणी माजी सैनिक जे आहेत त्यांच्याकडनं एक करून घेऊयात एक अल्पसा परिचय. आपल्यासोबत जोडलेले आहेत या ठिकाणी जर खरं तर देखावा सुंदरशा आणि छानशा पद्धतीने केलेला खंडोबाचा जागरण गोंधळाचा देखावा दरवर्षी प्र प्रमाणे ह्याही वर्षी केलेला हा सुंदरसा देखावा हा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्याबरोबर आहेत ज्यांनी खरं तर हा देखावा स सुरेख आणि छान पद्धतीने बनवला आहेत ते आहेत माजी सैनिक गोडंबे. ओळख करून घेऊयात त्यांच्याकडनं. नाव सांगा तुमचं.
मी माजी सैनिक नायब सुभेदार Ramesh Godambe, twenty two mechanise मधून रिटायर झालेलो आहे. आणि ह्या गणपती गौराईंचा देखाव्याची पहिल्यापासून आवड असल्यामुळे आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीचा देखावा तयार करतो.
खरं तर ही कल्पना जेजुरीचा खंडोबाचा जागरण गोंधळ ही कल्पना कशी सुचली तुम्हाला?
हे ही कल्पना आमच्या मंडळीने सुचवली आणि त्यात आमची सुनबाई आणि आम्ही दोघांनी हा देखावा घरगुती पद्धतीने आपला उभा केला.
तुमची ओळख करून द्या.
मी सुनीता रमेश गोडंबे.
कशी सुचली तुम्हाला जागरण गोंधळाचीच करावं असं कसं सुचलं?
नाही, असं थोडं पारंपरिक असलं, थोडं वेगळं असेल तर चांगलं वाटतं ना. आणि आपलं कुलदैवत आहे, मग कुठेतरी त्याचा पण सन्मान करायला पाहिजे.
कुलदैवताचा सन्मान खरं तर या ठिकाणी व्हावा म्हणून सुचलेली ही कल्पना. गेल्या वर्षी कुठला देखावा होता?
गेल्या वर्षी आम्ही असं घरगुती केलं होतं की स्वयंपाक करणारे आ- नाही, किचनचं केलं होतं, एक पाणी काढते.
अमृत हा किचनचा
अमृत महोत्सव घरातनं केलेला होता.
आणि.
अमृत महोत्सव पलीकडच्या वर्षी केलेला. आपला अमृत महोत्सव होता ना, तेव्हा आम्ही रिअल अमृत महोत्सव केलेला.
हो हो. म्हणजे दरवर्षी देखाव्याची ही पद्धत जी आहे ती दरवर्षी खरं तर तुमची.
दरवर्षी वेगवेगळा करतो. हो. आणि आम्ही घरातले सगळे मिळून एकमेकांच्या सहभागाने करतो सगळं.
अधिकचं श्रेय कोणी घेतलं, तुम्ही का मिस्टरांनी?
मिस्टरांनी आणि सुनबाईंनी, दोघांनी.
मिस्टरांनी. <laughs> मग सुनबाईचं, मग खरं तर सुनबाईचं सुद्धा याच्यामध्ये कौतुक करायला हे परिवार कुठेही विसरलेले नाही मुख्यतः आहे.
हो. हो. आहे मुख्य.
तर पुन्हा एकदा मी तुम्हाला एक नजर देऊयात आपण या जेजुरीच्या खंडोबाच्या केलेल्या देखाव्यावरती, छानशा पद्धतीने केलेला हा देखावा. आणि या पुढील काळावरती माय मराठी चॅनलच्या माध्यमातून आपण नक्कीच तुम्हाला दाखवणार आहोत दरवर्षी या अ, गोडांबे परिवारांचा असणारा हा पारंपरिक पद्धतीचा देखावा माय मराठी चॅनलवरती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळेल. कॅमेरामॅन हरीश म्हात्रे, मी संपादक पप्पू गांधारे, माय मराठी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.